बबलू चाचा नमस्कार.
नमस्कार.
एक चांगली गाडी पलवली आज या देसाईच्या सावली मैदानामध्ये. जसा पुसेगावचा हिंदकेसरी मैदान मानला जातो तसंच हा मुंबईचा हिंदकेसरी मैदान मानला जातो.
हा
या मैदानाविषयी काय बोलाल ना, आणि कशी गाडी पलवली काय सांगाल?
मैदान काय आज एक नंबरचं मैदानाविषयी नाही काय, त्यांची शिस्त पण एक नंबर आहे. गाडी आज काय चांगली पळाली, विषय नाही गाडीचं काय.
अं, मला वाटतं आठी टाटीची लढत असेल त्यावेळेला <laughs> बबलू चाचा हा निकाल घेतोय, काय बोलाल?
आठ तर ते लढ हो आठ काय नाही, गाडी पण पळते आता, हाणतो मी जर बैलाचा पण अंदाज आहे.
अं, मुंबईला आतापर्यंत सर्जाच्या तुम्ही दोन गाड्या पलवल्या, आता ही तिसरी गाडी.
हो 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 तिसरी
आणि बकासूरला मुंबईला किती वेळा पलवला तुम्ही?
दुसरी पळवला आज.
दुसरी वेळा, म्हणजे दोन्ही वेळा गुलाल घेतला का?
हो हो हो
अं, जो नियोजन केलं तुम्ही सकाळी मोहला होता, आता इथं
हो मोला होतो, आलो अचानक तिकडे नेली होती ना बैल.
सत्कार करण्यासाठी.
हो मग आणले बैल.
आणि अं, बघितली तुम्ही गर्दी, काय सांगाल या प्रेक्षकाचा जो प्रेम आहे,
गर्दी आज भरपूरच होती आज. हो गर्दी लई होती आज.
या प्रेमापोटी त्यांच्यासाठी काय बोलाल दोन शब्द?
काय नाही, त्यांचा असाच आपला प्रेम राहून दे.
अं, बबलू चाचा हे नक्कीच मुंबईला ड्रायव्हर म्हणून आले की त्यांची चर्चा होते, आज पण तुमची चर्चा, गाडी खूप चांगली पळाली.
हां हो ते हो चांगली पळाली गाडी.
अं, प्रेक्षक आज खूप सारे रील बनवतील बबलू चाचा, काय बोलाल?
हो नाही,
आनंद काय बोलाल?
आनंद आज भरपूर आनंद आनंद काय विषय.
एक नंबरची ट्रॉफी सुद्धा भेटली, कुठेतरी एक कौतुक पण व्हायला पाहिजे मोहिल शेठचं, कारण आज मोहच्या मैदानाला पण उपस्थिती दाखवली आणि इथं पण.
हो एक नंबरची बेस्ट ट्रॉफी. हो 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 इथं पण दाखवली. हो
अं, घोटच्या सर्जावाल्यांच्या विषयी काय बोलाल?
गोडचे काय नाही, माणसं ते काय आपले मित्रच आहे ते पहिल्यापासून, काय विषयच नाही काय.
आता काय एकतीस तारखेला मैदान येते मोठा, त्या मैदानाचं काही नियोजन नाही झालं ना अजून?
बघू की अजून काही नियोजन आपल्याला काय माहीत नाही. नाही काय झालं नियोजन.
अं, नक्कीच, कारण प्रेक्षकांना पाहायला आवडली गाडी, कारण आता भरपूर दिवस झाली ही गाडी पळाली नाही वरच्या मैदानाला.
हो हो नव्हती पाहिले. हो
अं, पुसेगावच्या नंतर एकदा पण मैदानाला नाही पळाली ना?
नाही, कुठंच नाही पाहिलं.
मग एकतीस तारखेला आता तुम्ही सांगितलं अजून नियोजन नाही झालं ना?
हो नाही अजून नियोजन नाही तेच अजून नाही.
नियोजन नाही झालं तर झालं तर नक्की गाडीवर तुम्हीच असणार का पुढच्या पुढे?
बघू आता पुढचं पुढं, असं काही विषय नसतं. हो पुढचं असा काही विषय नसतं.
सचिन शेठबद्दल काय बोलाल? आज खूप चा
सचिन काय एक नंबर आज आनंद, सचिन शेटला आनंद भरपूर आज आहे.
बरोबर आहे, समोरची गाडी खूप चांगली होती आपली संदीपभाई मालींची, त्यांची चारी बैला आपलीच, कारण कुठेतरी आपला हा खेळ आहे ना, कुठेतरी याच्यात आपण जरी गाड्या आपण पळवल्या ना, आज उद्या पायऱ्यात सुद्धा पळतो, म्हणून चारी बैला आपलीच.
हो ते पण आपलीच आहे गाडी, विषय नाही. हो ते पण काय मित्र आहे, चारे पण बैल आपलेच आहेत. हो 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 पळते हो ते काय पहिल्यात उद्या पण पळते, काय अडचण नाही.
हो नक्कीच.
हो
अ, या मैदानाविषयी काय बोलाल दोन शब्द?
मैदानाचे एक नंबर झालं.
एक नंबर.
हो हो मैदान काय हो ते पण एक नंबर आहे मैदानाविषयी ना काय.
आणि मोहला पण होतो, तुम्ही तिथं फेरा पळवला. बरोबर, चालेल, धन्यवाद. अ, असंच येत राहा आणि नक्कीच मुंबईच्या जनतेचं प्रेम मिळवत राहा.
Thank you.